राज्य सरकारच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम सुरू करण्यात आलाय. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी W W W dot mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावर नोंदणी करण्याचे आवाहन राज्य सरकारने केले आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबवण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येक पाच हजार लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण पन्नास हजार योजनादूतांची सहा महिन्यांसाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांबाबत नागरिकांना माहिती देतील. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार अठरा ते पस्तीस वयोगटातील असावा. उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवारास संगणक ज्ञान असावे. त्याच्याकडे अद्ययावत मोबाईल, स्मार्टफोन आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे, प्रमाणपत्र इत्यादी, अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला, उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील नियुक्तीवेळी सादर करणे आवश्यक आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत इच्छुक उमेदवारांना W W W dot mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल. योजनादूत उपक्रमाचा अर्ज कसा भरावा हे जाणून घेऊया. योजनादूत पोर्टलवर उमेदवार नोंदणीवर क्लिक करा. पात्रतेशी संबंधित आवश्यक कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा. नोंदणीकृत आधार क्रमांक एंटर करा आणि ओ टी पी पाठवलेल्या फोनची पडताळणी करा. सत्यापनानंतर तुमचा आधारभूत तपशील प्रविष्ट करा. तुमच्या ईमेल आणि मोबाईल बरोबर असल्याची खात्री करा. तुमचा पासवर्ड बनवा आणि पुन्हा लॉग इन करिता नोंद करून ठेवा. तुम्ही आपोआप लॉग इन व्हाल. प्रत्येक वेळी लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तोच ईमेल I D वापरावा लागेल. तुमची शैक्षणिक पात्रता प्रविष्ट करा आणि संबंधित कागदपत्रे संलग्न करा. रिक्त जागा तुम्हाला दाखवल्या जातील. तुम्ही ते फिल्टर करू शकता आणि त्यासाठी अर्ज करू शकता. तर ही होती योजनादूत उपक्रमाबद्दलची संपूर्ण माहिती.